भोळ्या लोकांना पागल म्हटल्या जातं, बरोबर ना? जे चालाक लोक आहे, जे लोकांना फसवू शकतात, सहज कुणालाही फसवतात, अशा लोकांना म्हणतात तो हुशार आहे. जो भोळा भाबडा आहे तो कुणाला फसवू शकत नाही, अशा लोकांना म्हणतात तो पागल आहे, त्याला काही कळत नाही. असू द्या पागल, पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तो भोळा आहे म्हणून त्या व्यक्तीसोबत छळ करण्याचा कधीच प्रयत्न करू नये, कारण साधारण साध्या भोळ्या व्यक्तीसोबत केलेला छळ हा आपल्या विनाशाचे सगळे द्वार उघडे करून ठेवतोय, लक्षात घ्या. म्हणून तो भोळा आहे, त्याला सहज कोणी फसवू शकतं. बघा, एखाद्या व्यक्तीला जेव्हा आपण फसवतोय तर हा किती मूर्ख आहे, याला सहज फसवू शकतो, हा विचार कधीच करू नका. विचार हा करा की हा एवढ्या सहज फसल्या गेला म्हणजे त्या व्यक्तीचा विश्वास किती असेल आपल्यावर. मनुष्य कुणाकडून फसला जातो? लोकांची फसवण्याची ताकदच नाही, फसवणारे आपलेच असतात, कारण आपल्याच लोकांवर आपण विश्वास करतोय आणि त्यामुळं आपण फसल्या जातोय. नाहीतर लोकांची एवढी हिंमत काय? आपल्या घरातली तिजोरी कोठे आहे हे लोकांना माहित नाही, तो घरातलाच कोणीतरी भेदी असतो. आणि जो वाईट मार्गाने लोकांचा छळ करतो, एखादा साधा भोळा माणूस आहे ज्याला जास्त चालाकी येत नाही, अशा व्यक्तीला जर वाईट म्हणत असेल, अशा व्यक्तीसोबत छळ करत असेल तर त्याचा विनाश हा निश्चित आहे, लक्षात घ्या.